जय शिवराय. काल अ, स- पाच वाजता रा- संध्याकाळी इथं आमच्या इथं मळ्यामध्ये अ, किसन भोर म्हणून आमचे अ, भाऊ आहेत मोठे, त्यांच्यावर ग- बिबट्याने काल हल्ला केला. काल जवळजवळ दहा फूट शंभर एक फूट त्या बिबट्याने त्यांना वडीत नेले. पायाला गंभीर दुखापत झालेली आहे. अ, रक्त एवढं गेले काल त्यांना, मला वाटते दोन बॅग का काही एक बॅग दोन बॅग काहीतरी डॉक्टरांनी भरले. कालपर्यंत ते ते काही बोलत नव्हते, मग एक कोमात असल्यासारखं, बेशुद्ध असल्यासारखं होते. पण ज्यावेळी वन विभागाला फोन केला त्याच्यानंतर त्यांनी एक तास दीड तासांनी इथं गाडी आली, गाडीत पिंजरा आणला. त्या पिंजऱ्यात अ, उतरवताना तर आम आम्हाला असं कळालं की यांनी बक्षीस नाही आणलं. त्यांनी ग्रामस्थांना विनंती केली की बा आम्ही भक्ष्य नाही आणलं, आम्हाला भक्ष्य आहे का तुमच्याकडे, काय काय वासरू चालेल, बकरी चालेल. मग आता जर यांच्याकडे बक्षीस नाही म्हटल्यावर मग रात्रीच आम्ही तिथं पिंजऱ्यात बसलो बक्षी म्हणून वाघाचं. जर मोकळ्या हाताने आले तुम्ही पिंजरा आणलाय बक्षी नाही, वाघ कसं येणार, तर मग आमच्याकडे नाविलाज होता. आणि हे आता हे आपल्या तालुक्यात अनेक प्रकारच्या अशा घटना होत रा झालेल्या आहेत. एक चाळीस पन्नास पन्नास घटना आतापर्यंत झाल्यात. मग कुठंतरी या घटना थांबल्या पाहिजेत म्हणून आज मी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचा अ, चालू केलेले आहे उपोषण. आणि जोपर्यंत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ही लोक दखल घेत नाही तोपर्यंत मी काही आमरण उपोषण सोडणार नाही माझं, एवढंच सांगतो. सेंट्रल गव्हर्नमेंटचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे आंदोलन असं चालू ठेवणार आहे. त्यांना ती दखल घ्यावीच लागेल. मग इथून आपले आमदार आता अ, द- काल दादांचा फोन आला होता, ते येणार आहेत थोड्या वेळाने. मग तिथं आज चर्चा होईल, सातपुते साहेब येणार आहेत वन वन अधिकारी, मग ती चर्चा होईल, त्याच्यानंतर मग पुढची दिशा ठरवू, काय करता येईल ते बघूया.